Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Action.
Lok Sabha 2024 निवडणुकीच्या अनुषंगाने पाचोरा शहरात जवळ आपले 54 मतदान केंद्र आहेत. ते 54 मतदान केंद्र हे 14 लोकेशन्सवर स्थित आहे. तर त्यामध्ये आजच्या तारखेला सर्व मतदान केंद्रांवर ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पूर्ण करण्यात आल्या आहेत. जसे की त्या ठिकाणी स्वच्छता पूर्ण करण्यात आली आहे, त्या ठिकाणी लाईट असतील, फॅन असतील, तिथले स्वच्छतागृह असतील, या सर्वांची दुरुस्ती करण्यात आली आहे. त्यामुळे मतदारांना मतदान करण्यासाठी एक चांगलं वातावरण निर्माण करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे आरोग्य सुविधा कक्ष प्रत्येक मतदान केंद्रावर असणार आहे. त्याच्यामध्ये ज्या आशा वर्कर आहे त्या ठिकाणी त्यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळे उन्हापासून जो काही त्रास होतो किंवा इतर गोष्टींमुळे जो काही आरोग्याला त्रास होऊ शकतो, तर त्याचं निवारण करण्यासाठी त्या ठिकाणी आशा कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक केंद्रावर, प्रत्येक ठिकाणी बाल संगोपन केंद्र आपण सेपरेट आरोग्य विभागाच्या CDPOच्या मार्फत त्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्या ठिकाणी ज्या माता भगिनी मतदानासाठी येतील, त्यांच्या मुलांसाठी त्या ठिकाणी खेळण्याच्या वस्तू तसेच पाळण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे, जेणेकरून प्रत्येक माता त्या ठिकाणी येऊन कुठल्याही अडचणीविना मतदान करू शकते. त्याचप्रमाणे स्वच्छ पिण्याच्या पाण्याची प्रत्येक ठिकाणावर उपलब्धता असेल, त्याची कुठे अडचण येणार नाही. तसेच स्वच्छतागृह चांगल्या स्थितीत उपलब्ध असतील. प्रत्येक ठिकाणी दिव्यांग बांधवांकरता व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे व्हीलचेअरला असिस्ट करण्यासाठी NSSच्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली आहे, जेणेकरून दिव्यांग मतदार आल्यानंतर त्याला ते मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी ते मदत करतील. त्याचप्रमाणे रॅम्पची सुद्धा व्यवस्था प्रत्येक मतदान केंद्रावर असेल, जेणेकरून व्हीलचेअर चढण्यासाठी त्या ठिकाणी अडचण कुठली होणार नाही. आपल्या शहरामध्ये थीमॅटिक मतदान केंद्र, जे विशिष्ट मतदारांना आकर्षित करण्यासाठी आपण माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशाने करतो, असे 4 थीमॅटिक मतदान केंद्र आपल्या शहरामध्ये असणार आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या थीम आपण वापरणार आहोत, जसे की ग्रीन थीम, त्याच्यामध्ये हरित मतदान केंद्र असणार आहे. त्याचप्रमाणे 2 पिंक बूथ असणार आहे, जे महिलांविषयी ज्या काही थीम आहेत त्यावर ते केंद्रित असेल आणि एक मतदान केंद्र युवकांच्या बाबतीत संदेश देणार असणार आहे.
तर यावर्षी एकूणच 18 पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी भूषण आयरे सर तसेच माननीय जिल्हाधिकारी सरांच्या आदेशानुसार भरपूर स्वीप ॲक्टिव्हिटी आपण ज्याच्या माध्यमातून मतदार जनजागृती आपण करत असतो आणि जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं यासाठी.